कर्जत येथील प्रति पंढरपूर असलेल्या विठ्ठल दर्शनासाठी उसळली भाविकांची अलोट गर्दी महाराष्ट्रात आषाढी एकादशीच्या निमित्त पंढरपूर इथं विठ्ठल भाविक भक्ताचा अलोट महासागर उसळला आहे प्रति पंढरपूर म्हणून ओळख असलेल्या रायगड जिल्ह्यातील कर्जत येथील प्रसिद्ध विठ्ठलाच्या भव्य मूर्तीचं दर्शन घेण्यासाठी आषाढी एकादशीच्या निमित्त मोठ्या प्रमाणावर गर्दी झाली आहे लहान मुलं पारंपरिक वेशभूषेत आल्यानं वातावरण भक्तिमय झालं भजन भक्ती गीतांमुळे आता माझं नाव स्नेहलजुनी खंडागळे आम्ही शारदा मंदिरचे विद्यार्थी आहेत आणि आम्हाला म्हणजे आमच्या आजी आजोबा सगळे पंढरपूरला जाऊन आलेत आणि आम्ही ना जाऊन आलो म्हणून आम्ही प्रति पंढरपूरमध्येच येऊन आमचं मन, मन प्रसन्न होते आम्हाला म्हणजे कळतं की पंढरपूरमध्ये कसं फील होत असेल आणि आमचं नमस्कार सर्व भाविक भक्तांना मी आषाढी एकादशीच्या शुभेच्छा देतो आज या कर्ज शहरातील या उल्हास नदी काठी पंढरपूर आळंदी जी या मतदारसंघाचे सन्माननीय आमदार महेंद्र थोरवे साहेब यांच्या संकल्पनेतून ही तयार झालेली प्रति पंढरपूर आळंदी आणि आज आषाढी एकादशी निमित्त कर्जत तालुक्यातील खालापूर तालुक्यातील अनेक भाविक भक्तांनी या स या ठिकाणी दर्शनासाठी फार मोठी गर्दी या ठिकाणी केलेली आहे खरंच एक आमच्या कर्जतचं एक नाव आणि कर्जतचं एक चांगलं प्रतीक म्हणून आमदार साहेबांनी या ठिकाणी ही प्रति पंढरपूर आळंदीची स्थापना केली आणि या महाराष्ट्राचे सन्मान्य उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या हस्ते या या मूर्तीचं लोकार्पण सोहळा या ठिकाणी पार पडला होता आणि खरंच अतिशय एक कर्जतकर म्हणून अभिमान वाटतो की या कर्जत शहरामध्ये आमच्या अशा पद्धतीची वास्तू या आमदार साहेबांच्या माध्यमातून तयार झाली मी सर्व कर्जतकरांच्या वतीने मी आमदार साहेब असतील सन्मान्य उपमुख्यमंत्री एकनाथजी साहेब असतील यांचं या ठिकाणी आभार व्यक्त करतो की आपण आम्हाला या ठिकाणी निधी उपलब्ध करून अशा प्रकारची एक ऐतिहासिक वास्तू या कर्जत शहराला आपण दिलीत त्याबद्दल मी आभार व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा सर्वांना आषाढी एकादशीच्या खूप साऱ्या मनपूर्वक शुभेच्छा देतो धन्यवाद तिकडे तुथा त्याला भवानी आई रोड तुला सस्वर पाव ग तुना। मला भवानी आई रोड गावा तुला सस्वर पाव ग मला भवानी आई रोड गावान तुला